नमस्कार. तर आज मी काहीतरी बनवते, म्हणजे ह्याच्या आधी पण तुम्ही बघितलं होतं, व्हिडिओ बनवलेला होता. तर हे आहे चीक आहे. तर आपल्या इकडे भाजी द्यायला दादा येते, त्यांनी ते चीक दिलेलं आहे दादांनी बारके आणून. आणि आता आपल्याकडे जे रोज दूध येतं ते दूध आहे ही कच्चं, मी ह्याला तापवलेलं नाही आहे. तर आपण आता हे दूध घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपलं हे दूध ओतलं. आता जो ह्याच्यात पाणी अजिबात नाही टाकलेलं, म्हशीचं दूध आहे आलेलं आपल्या आश्रमाला घेतलेलं आपण. मी इथं पाणी ठेवलेलं आहे, ह्याच्यात एक चाळण ठेवली आहे कुकरची. हा आहे बारीक करून घेतलेला गूळ, इथं मी बारीक करून गूळ घेतलाय. आणि हे जे आहे विलायची पावडर आहे, वाटून ठेवलेली आहे. तर आपण विलायची पावडर टाकतोय, मस्त वास येतोय या दुधामध्ये. आणि त्याच्यातच आपण हा गूळ टाकतोय मध्ये. कोणी कोणी साखर टाकतं, पण मी गूळ टाकणार आहे आणि मी गूळ जास्त टाकते. छानपैकी हलवून घ्यायचं हे सगळं असं दुधामध्ये. हे विगरायला लागले बारीक आणि बघा दूध लाल झाले. आणि ह्या लाल दुधामध्येच आपण विलायची पण टाकलेली आहे, झालेलं आहे. आपण चीक आत्ताच नाही टाकत आहे, चीक नंतर टाकणार आहे आपण. आपले हे खडे सगळे ह्याच्यात गुळाचे विरघळून घेणार आहे आपण. ह्याच्यामध्ये अजून दूध लागणार आहे आपल्याला, थोडंसं टाकणार आहे आपण. मी आता रोहितला सकाळी दूध आणायला लावेन. आणि हे आहे चीक, तर आपण हे चीक ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. सगळे खडे विरघळतायत, नाही राहणार ह्याच्यामध्ये. आपण जसं जसं हलवत जाऊ तसं तसं ते सगळे खडे. आणि हे टाकते मी मध्ये चीक, जो म्हशीचा आपल्याला दिला होता ना चीक, तो चीक टाकते मी ह्याच्यामध्ये. तर आपला चीक सगळा टाकून झालेला आहे ह्याच्यामध्ये. 1.5 लिटर दूध आहे आणि अर्धा लिटर चीक आहे. तर मी पहिल्यांदा म्हणजे हे क्वांटिटी घेतलेली आहे. आपण बघू ह्याच्यामध्ये कसं होतंय ते, कारण मला दादा सांगून गेला सकाळी की 2 लिटर दूध घ्या म्हणून, पण मी 1.5 लिटर दूध घेतले. आणि हे गुळाचे खडे आपले सगळे विरघळतायत आता, नाही 1-2 असतील मध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना चिकवतो इकडं. हे जे वरती काळं काळं दिसतंय तुम्हाला ते काय आहे, ह्याच्यावरी आपण जे विलायचीचं पावडर टाकले का ते पावडर आहे, दुसरं काही नाही आहे. मी कुकरला पण लावू शकले असते, मला कुकरला पण लावायला जमलं असतं, पण म्हटलं असं ठेवूया आपण पाण्यामध्ये, मग बघूया कसं होतंय ते. तर हा मी पहिला डबा ठेवलाय, हा दुसरा डबा. आता मला ह्याच्यावरती व्यवस्थित झाकण बसवायचे. खूप छानपैकी बसलं. आणि मी हे आतलं पण उघडं नाही ठेवणार आहे, त्याच्यावरती असं झाकण ठेवणार आहे.
अजिबात हवा जात नाहीये. कोणीतरी आपल्याला एवढं प्रेमाने देतं मग ते आपल्या आजी लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि त्यांना आवडतं ते खायला <laughs> चीक वगैरे, कारण ही खाल्लेली लोक आहेत सगळं. पहिलं गाई म्हशी घराघरात होत्या भरपूर आणि ते मग चीक गुळ टाकायचं आणि आपलं शिजवायचं आणि खायचं सकाळी. म्हशी गाई येले की आता खूप कमी झालेत लोकांच्या घराने गाई गुरं बघायला भेटत नाहीये. पण अजून पण गावाकडं लोकांच्या घराने असतंच प्रत्येकाच्या घरात. तर आता ह्याच्यात काही होतो आपण ह्या डब्यात काही. आणि माझा गूळ थोडासा राहतोय पण मी बरोबर करणार आहे बारीक ते गूळ आणि ह्याच्यात टाकून देणार आहे. रोहन दादा जेवण झालं?
झालं ना.
सगळ्यांचं जेवण झालंय, आजी लोकांचं.
काय करते?
मी चीक बनवते.
चीक बनवते का?
हां, खायचंय तुला?
हो ना, कसं असते त्याला आहे ना.
खातो तू? हे पोरग काहीही खात नाही, गोड कसलंही खात नाही. ह्याच्या आधी मी भरपूरदा चीक आमच्या घरामध्ये बनवलेला आहे. दूध तूप चीक काही खात नाही, फक्त दही खायला पाहिजे. आणि दही एवढं घट्ट पाहिजे, नुसतं साईचं दही पाहिजे घट्ट घट्ट.
म्हणजे गोड जास्त म्हणजे असं तेलकट खाल्लं ना लवकर तब्येत येते, जाड होतं म्हणजे नाही का, अनफिट होतं माणूस.
आणि माणूस अनफिट होते माणूस. कुकरमध्ये कसं पटकन होतं, कुकरची शिट्टी घेतली बघू का कुकरमध्ये, पण आता वाटतं कुकरमध्ये कशाला ह्याच्यात कशाला, पाणी गरम आहे तर ह्याच्यातच करून घ्यावं असं वाटते. थोडासा गॅस कमी करते. माझी आयडिया थोडीशी फेल गेल्यासारखी वाटते. म्हणजे मी पहिले ह्याच्यातच केलं होतं, पण आत्ता मला वाटते की उशीर पण होतोय आणि आजूबाजूने जरा वाफ जाते आणि माझा चीक होतोय इकडं, खरं सांगायला तर होत आलाय, पण मला जरा ते कसं तरीच वाटतंय की होणार नाही, मला थोडासा डाऊट येतो, त्याच्यामुळं मी ना कुकरला लावते. हां, ते पण बरोबर पडलं त्याच्यामध्ये जाऊन, तर तेचच आहे, त्याच्यामध्येच लावणार आहे कुकरमध्ये, कारण आता कड्या नाही आहेत त्याच्या, म्हणून असं ठेवते. कसं होतं, कुठलीही गोष्ट करायला गेलं ना चांगली झाली ना तर माणसाला बरं वाटतं, नाहीतर पण काही हरकत नाही आहे, मी करते. काय न्यायला आलात कुमार मॅडम?
गोळी चालली
गोळी चालवली जे.
बघूला घासून आणून ठेवलं.
हां का, जेवण झालं का?
जेवण झालं.
पहिल्या सुरू जर आपलं काम कुठलं बिघडलं तर ते आपलं काम बिघडणार, पण काही हरकत नाही आहे. कसं असतं, दूध जसं कच्चं दूध असतं तसंच दूध पण आपल्याला कच्चंच पाहिजे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे नसलेलं पाहिजे, म्हणजे मग आपला चीक चांगला होतो. पण ह्या दुधामध्ये आता हे असल्यामुळं मी बरंचसं काढले, हे बघा इकडं पण काढले मी.
ते सगळं पाणी निघते, त्याच्यामुळं आपला चीक व्यवस्थित झालेला नाही. हे गुळाचं पाणी होतंय सगळं. आता मी परत ते दोन कुकरची झाकणं हे करून लावले, तरी पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी व्यवस्थित झालेलं आहे. कारण चीक व्हायलाच पाहिजे चांगला, दूध तेवढं चांगलं पाहिजे आपल्याकडं, म्हणजे मग आपण हे बघा, हे असं अजून गरम आहे पण ह्याच्या वड्या होत आहेत, खूप गरम आहे, तर ह्याच्या वड्या अशा होत आहेत, पण एवढ्या अशा छान जशा पाहिजे तशा नाही आहेत. ठीक आहे, आत्ता लगेच देणार नाही आहे मी, गरम आहे खूप. उद्या सकाळी, आणि काही खूप जास्त चीक नाही आहे, उद्या सकाळी आपण गार होणार छानपैकी. उद्या सकाळी त्यांना द्यायचं. पहिलं काय करायचे, गुळ असं टाकायचे दुधात आणि चुलीवर पातेलं ठेवायचे, ते रट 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 शिजायचं आणि ते आता पण असं करा तसं करा, आणि ते आपल्याला पण नाद असतो काहीतरी करण्याचा. छान झाले पण ठीक आहे, मला जसं पाहिजे तसं झालेलं नाही आहे. जसं चुलीवर शिजवतात ना त्या पद्धतीने चीक झाला आजचा. ठीक आहे, ठीक आहे ना. आता काय करणार आपण, असं देऊ शकतो खायला वाटेने. गुळाचं पाणी आहे, हे जे आहे ते गुळाचं पाणी आहे आणि जास्त गुळ पण टाकलं मी भरपूर. आता ह्या दोन डब्यातलं बघणार आहे मी कसं होतंय ते.
वास छान येते गूळ आणि विलायचीचा वास छान आहे.
वास छान येतो ना. हां, हे अशा हा एकदम व्यवस्थित झालाय. गुळाचं पाणी आहे ना म्हणून मस्त वास येतो ह्याच्यातून आणि छान लागतं गुळाचं पाणी. ह्यावेळेस माझा चीक थोडासा असा तसाच झालेला आहे, तर ठीक आहे. तर एवढं पातेलं चीक झालेला आहे आणि हा चीक आता आपण करून घेतलेला आहे गूळ वगैरे घालून. तर हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा वैशू, हा चीक सकाळी द्यायचा सगळ्या आजी लोकांना.